नमस्कार भावांनो बहिणींनो, मस्त पैकी अंड्याची भाजी बनवली होती. जेवण झालेत आता आमचे. अंड्याची भाजी बनवली होती मस्त लगे मसाल्यात लगे. हरसूचे पप्पा अकोल्याला जायले, पण तरी पण म्हणलं आता का उपाशी राहत आहे ते काय, मग आपण हायगाई केली स्वयंपाक करायची. तर आता लेकरं मोठाले झाले, लेकराला जेवण तर लागतेतच, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण किती कटाळा केला तर आपल्या लेकराला तर जेवण बनवणंच आहे. मग मस्त लगे अंड्याची भाजी बनवली, मस्त भात बनवला थोडासा. आणि तुमच्या ताईनं मस्त बाचकी गुतली का छकू ही लगे. हा तर अंड्याची भाजी आणि भात बनवला लगे. आता मस्त काम आवरले तर आता तुमच्या ताईचे काय काम राहिले नाही, आता काम आवरून मस्त हिडो काढावं म्हणलं. भांडे छकून आधी घासले होते, जेवण म्या बनवलं तर. आणि मग आता जेवण केले दोघी मालिकीन, भैया आधीच जेवला होता आणि मग भैयाचं झालं जेवण. तर म्हणलं जाऊ द्या आता किती कटाळा केलं तर हेडो तर काढणंच आहे. छकूल म्हणलं चाल छकू बाळा हेडो, तर छकू नाही म्हणायला लागली. मग आता नाही म्हणल्यावर म्हणलं जाऊ द्या आता, तरी अकरा वाजले तसलं हेडो काढायला उशीर होतोय. आणि मग इच्छा राहती स्वयंपाक करताना काढायची, पण लय घाई राहती. आज काय एवढी घाई नव्हती, आज काय हरसूचे पप्पा घरी नव्हते तर मग एवढं काय घाईच नव्हती कामाची. आज आरामानं कामं केले आणि आता मस्त बसलेले की आरामशीर. आता फ्री झाले. आज अकरा वाजताच घरातले कामं संपले. आणि आज काय लेकरांनी नाश्ता नाही केला सकाळी, म्हणे आता नको. मी म्हणलं काय नाश्ता बनवू, म्हणे पप्पा घरी नाही. तर ते गे-, गावाला गेले तर यायचं हेच असतंय, पप्पा घरी नाही नाश्ता बनवू नको त्यायचं काय मासच असतंय आमच्या लेकरायचं. मग आज त्यायला लवकर भुका लागल्या तर मग दहा वाजताच्या आत मी स्वयंपाक करून घेतला. काल लागलं आमच्या छकुला लाटणं, तुम्हाला तर सांगितलंच, बरं झालं डोळ्यात नाही गेलं. इथं लागलं रॅकवर, हिचे पप्पा त्या रॅकवर ठेवले. आणि तिचे पप्पा म्हणे जाय छकू सिलेंडर बंद आहे का नाही. काही मीच्या पप्पाला हीच सवय, सिलेंडरचं बटन बंद आहे का नाही, बंद आहे का नाही, त्याला लई भीती वाटते. तर आता आमच्या छकूचा पण डोळा ठणकाय लागलाय त्याच्यामुळं. आणि ती, अ, फोन पाहायच्या तर असे लेकरं फोन पाहतात उन्हाळ्याच्या सुट्टीत, फोनच खाली ठेवत नाहीत लेकरं, त्याचे सगळे फोनात चिता असतात. छकूचा फोन पाहणं सुरू होता आणि बटन बंद करायला गेली सिलेंडरचं, तर डोळ्यावर पडलं होतं. काय झालं तर छकू हम्म डोळ्यात नाही गेलं ते लाटणं, इथं लागलं तिला तर थोडंसं लाल झालं. काल तर लय सुजलं होतं. याच्या पप्पाने म्हणलं काय खोड आहे का ना तुम्हाला सिलेंडर बंद केलं का, लयच भीती वाटती त्याला. सिलेंडर बंद केलं का, बटन बंद केलं का, का छकू बटनाचंच चालू राहते, बंद झालं का नाही, बंद केलं का नाही, असं करते. काल मस्त हरसू आता जेवण झालेत, भैयाचा चाललाय आराम. आता मी थोडेसे हेडो काढावं म्हणलं, मग समाचार पाहावा. आता शांत वातावरण झालंय आता, तर मला थोडं बरं वाटायला लागलंय, त्याच्यामुळं मी आज खुश आहे.
आता काय नाही, भांडे थोडेसे भांडे ते लावून घ्यावं लागन. पा तुम्हाला दाखवते, आपले सगळे कामं झाले. थोडेसे भांडे होते दोघी मायलेकीच्या जेवणाचे, सगळे कामं व्हायले, ते भांडे घासले. तर आता दोघी मायलेकीच्याच जेवणाचे होते. मस्त ही फापडी आणली होती, पपडी म्हणते तर आपल्या इकडं इकडं फापडी म्हणते, तर त्याला मी आणून ठेवली होती, पण त्यानं काही नाश्ता केला नाही. आणि छकुले बिस्किट आणले तर तिनं चहा पत्ती जास्त टाकली चहा, तर ती सगळी फेकून दिला तिनं, चहा कडू झाला म्हणे, एवढी पत्ती वापरते ते लेकरं. आता मी लय सांगेले कडक पत्ती येते ती, पण ती अशी छकू तुयाकून जास्त पडली होती ती आहे ना, दिला मग चहा फेकून तिनं. म्हणलं जा मग आज काय हरसूचे पप्पा घरी नव्हते, मी म्हणलं मग दोघी मायले की एवढा चहा पण आम्ही घेत नाही. मग आज काय मी एकच पाकिट आणलं होतं दुधाचं, तर ते तिनं सगळं दूध टाकलं आणि सगळा पगडा केला चहाचा, असा केला आमच्या छकून. आणि मा चहा होईल होता, म्हणलं मा काय करू नको. मग तिला म्हणलं डबल दूध घेऊन येऊ का, म्हणे नाही, नाहीतर मग दोन तीन पाकिट आणूनच असतात याचे पप्पा घरी असल्या. याच्या पप्पाला लय चहा लागतोय, घडी घडी कामावून आले तवा करा. आम्ही दोघी मायले क्या आता लगेच संध्याकाळी पाच वाजता दोघी जणी चहा घेतो. आमच्या चहाचं काय एवढं टेन्शन नाही, ते घडी घडी चहा घेते. पहा तुमच्या ताईचे सगळे कामं झाले, तर आता काही कामं नाही राहिले, सगळे कामं आवरून घेतलेत घरातले पण. आणि पडदा याच्यासाठी टाकेला असतोय स्वयंपाकाच्या घरात. मग हे आपलं घर इथून रोड आहे ना, त्याच्यामुळं मग ती लय गाड्या न्या चालू राहतात. म्हणजे रोड नाही आपल्याकडे कशी गल्ली असती तशी, पण सिटीनं गाड्या लावायला असते, त्याच्यामुळं मग ते हे होतंय. थोडंसं पाणी पिते आता, मस्त जेवण केलंय. आता मग लय आळस आलाय छकू, लय आळस आलाय मला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.